सर्व सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळा तिथून रवाना होणार आहे साधारणपणे कोण कोण आहे आपल्या सोबत आता भरपूर लोक आहेत थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल आणि ते बघायला मिळेल किती वाजता हा प्रवेश होणार आहे आणि कोण कोण उपस्थित असणार आहे प्रवेशाला एक वाजेची वेळ मुंबईच्या कार्यालयाची आहे हो oh, हो oh. दरिमन पॉइंट डॉट भारतीय जनता पार्टीचे कार्यात आम्ही ही क्वालिटी पण तो शक्ती प्रदर्शन मोठे शक्ती प्रदर्शन आपण काय आहे गिरीश भाऊंचा काही संपर्क झालाय काही किती वाजता बोललेला काय करू हो गिरीश भाऊंची चर्चेसाठी पक्ष कार्यालयतून फोन आले जिल्हा अध्यक्ष असतील भारतीय जनता पार्टीचे सहयोगी ओरिजिनेल ते असतील करून